thank you ही निवडणूक सरळ नव्हतीच काही गोष्टींमध्ये त्यांनी षडयंत्र केलं हे लोकशाही पद्धतीने झालेली निवडणूक नाही ही तत्वाची लढाई नव्हती तरी तुम्ही लढलात तुम्ही टिकलात त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार सी डब्ल्यू सीच्या मीटिंगमध्ये राहुल गांधी म्हणाले आपण जेव्हा निवडणूक जिंकतो तेव्हा चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरल्यानंतर दुःख असतं पण आपणही निवडणूक हरलेलो नाही आपला विजय झालेला आहे तुम्ही मोदींचा चेहरा बघा महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे कारण ते मागच्या रस्त्याने येऊन करून एकशे तेहतीस जवळपास पोहोचले त्यामुळे भाजपच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाही तुम्ही निरीक्षण करून बघा प्रत्येक त्यांनी गोष्टी हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं ही लढाई नव्हतीच तरी तुम्ही लढला तरी तुम्ही टिकला त्याबद्दल तुमची मनापासून आभार मान काल आमची सीडब्ल्यू सी झाली आणि सीडब्ल्यू सी मध्ये पहिला राहुल गांधीजी म्हणाले हे म्हणाले की जेव्हा आपण सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतो ते, ते, ते म्हणाल उलगा करा खरं का आपण हरलो नाही हो, विचारच आहे आणि मोदींचा असं जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे कारण त्यांना माहिती आहे की ते मागच्या बसकाने येऊन ईव्हीएम मॅन्युप्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीस का चेक काय ते त्यांच्या बी जे पीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाही आहे तुम्ही ऑब्झर्व करा अजूनही त्यांच्यात ताळमेळ नाहीये आहे की ईव्हीएम एकनाथ शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित ते पण